पारशिवनी तालुक्यातील गट ग्रामपंचायत गुंढरी अंतर्गत असलेल्या सोनेगाव गावात गेले 3 वर्ष घाण, दुर्गंधी आणि अस्वच्छतेचा भयानक कहर सुरू होता. गावातील काही दबंगांनी रस्त्याच्या कडेला गुरे बांधून त्यांचे शेण थेट नागरिकांच्या घराजवळ टाकण्याचा निर्लज्ज प्रकार केला. या घाणीतून उठणाऱ्या दुर्गंधीने आणि डासाच्या प्रचंड वाढीमुळे पंकज आमले यांच्या कुटुंबासह अनेक नागरिकांचे जीवन अक्षरशः नरकात गेले होते. 3 वर्षे असा अत्याचार सहन करूनही ग्रामपंचायत आणि पंचायत समिती गप्प का बसली? लोकप्रतिनिधींनी डोळेझाक का केली? वारंवार तक्रारी करूनही कारवाई झाली नाही. हे दुर्लक्ष दबंगांच्या दबावामुळे होते का, की गावकऱ्यांच्या वेदना संबंधितांना दिसतच नव्हत्या? पावसाळा सुरू होता, शेण पाण्यात मिसळून नाल्यांचा अडथळा निर्माण झाला. गावभर असह्य दुर्गंधी पसरली आणि डासांचा प्रादुर्भाव इतका वाढला की आरोग्य धोक्यात आले. मग ग्रामपंचायत आणि पंचायत समिती एवढे दिवस हातावर हात ठेवून का बसली? अखेर पंकज आमले यांनी थेट खंड विकास अधिकारी सुभाष जाधव यांना लेखी तक्रार दिली आणि ठणकावून सांगितलंय, ताबडतोब कारवाई झाली नाही तर हे शेण सरळ पंचायत समितीच्या दारात टाकू. आश्चर्य म्हणजे हा इशारा मिळताच प्रशासन जागे झाले आणि एका दिवसात कारवाईही झाली. मग प्रश्न असा, 3 वर्ष गावकऱ्यांचे आरोग्य धोक्यात घालून अधिकारी काय करत होते? बीडीओ जाधव यांनी तात्काळ पंचायत समितीची टीम सोनेगावात पाठवली. सुरुवातीला काही दबंगांनी विरोध केला, पण संयुक्त टीमनं कडक पवित्रा घेत सर्व शेण उचलून गावाबाहेर टाकले. नाल्याचा अडथळा दूर करण्यासाठी सिमेंट पाईपची ऑर्डर देण्यात आली असून 2 दिवसात काम पूर्ण होणार आहे. जर हे एका दिवसात होऊ शकतं तर 3 वर्षे हे काम थांबवून कोणाचा फायदा केला जात होता? पंकज आमले यांनी स्पष्ट सांगितलंय की ही समस्या केवळ त्यांच्या कुटुंबापुरती मर्यादित नव्हती, तर संपूर्ण गावाची होती. आता गाव पातळीवर व्यापक स्वच्छता मोहीम राबवण्याचा निर्धार करण्यात आलाय. 3 वर्ष गप्प बसलेले अधिकारी आणि पदाधिकारी एका दिवसात काम सुरू करू शकतात हे या घटनेनं सिद्ध केलं आहे. गावकऱ्यांचा आता एकच सवाल आहे, आमच्या आरोग्याशी खेळणाऱ्यांना आणि 3 वर्ष गप्प बसणाऱ्यांना जबाबदार धरणार कोण? Garja Maharashtra 24 न्यूज करिता पंकज चौधरी, पारशिवनी, नागपूर.
पंकज आमले, राहणार गुंडरी सोनेगाव इथला रहिवासी असून 2023पासून सारखी तक्रार करत आहे. माझ्या घराजवळ गंगाधर विठोबाजी ठाकरे यांचा शेणाचा उखंडा कालच्या तारखेपर्यंत होता. माझी तक्रार होती. काल त्यांनी अधिकारी पाठवून तो उखंडा हटवला. नेमका माझ्या घराजवळचा उखंडा हटवल्याने चालणार नाही. संपूर्ण गावचा मुख्य भाग आणि आतमध्ये पूर्ण गावामध्ये शेणाची ही जी स्थिती आहे हे पूर्ण गावाला लागू आहे. तरी माझ्याच घराजवळचा उखंडा हटवल्याने होणार नाही. पूर्ण गावामध्ये हे स्वच्छतेची जी मोहीम आहे ही शासनाने त्याच्यावर चांगला पाठपुरावा करून पार पाडावी अशी माझी इच्छा आहे.
परवाच्या दिवशी पंकज आमले सोनेगावचे म्हणजे आमच्या इकडे आले होते पंचायत समितीला आणि त्यांची जी एक तक्रार होती उकुंट्याबाबत त्यांचा, त्याबाबत मी तात्काळ दुसऱ्या दिवशी म्हणजेच काल 7 तारखेला ग्रामपंचायत सोनेगावला ग्रामपंचायत गुंडरीला गेलो आणि सोनेगाव गावाची जी परिस्थिती खरंच वाईट होती. माननीय गटविकास श्री सुभाष जाधव सर यांच्या निर्देशाने आम्ही तिथे कारवाई केली. यामध्ये आम्ही आरोग्यसेवक यांना बोलवलं. स्टार्टिंगला तिथे लिक्विड टाकून आम्ही सध्यापुरतं ते व्यवस्था करून घेतली आणि ग्रामपंचायतला सूचना दिल्या की जेवढ्या लवकर होत असेल तेवढ्या लवकर ह्या उकुंडा बाजूला उचलून कंपोस्ट पीटमध्ये शिफ्ट करावा आणि त्याला यानंतर असा उकुंडा जर त्यांनी घराकडे टाकला किंवा गावाजवळ टाकला तर त्याला कारवाईसाठी नोटीस द्यावी. त्या ग्रामपंचायतनी त्या तत्काळ त्याचं निवारण केलं.
आणि जे गावाच्या आतमध्ये जे उकंडे आहेत, आम्ही त्यांना सगळ्यांना नोटीस दिलेले आहेत. कालच आमची नोटीस त्यांच्याकडे पोचलेले आहे. त्यांना आम्ही 7 दिवसाचं वेळ दिलेला आहे. जर त्यांनी त्या 7 दिवसाच्या आतमध्ये नाही केलं ते, तर आम्ही स्वतः FIR दर्ज करून आम्ही स्वतः ते पोलीसवाल्यांना बोलवून आम्ही स्वतःच आमच्याकडून JCB लावून आम्ही स्वतःच ते उचलणार आहोत.